कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे एका एस टी बसनं अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. मिरजगाव येथे जुन्या नगर सोलापूर महामार्गावर तेथील दक्षिणमुखी मारुती मंदिराजवळील चौकात नाशिकहून आलेल्या आणि सोलापूरकडे जात असलेल्या नाशिक सोलापूर एस टी बसनं अचानक पेट घेतला. या बसमध्ये पंधरा ते वीस प्रवासी प्रवास करत असल्याने bus driver S S Topandhare यांच्या प्रसंगावधानामुळे बसमधील सर्व प्रवासी सुखरूप बचावलेत. मात्र या घटनेत एस टी बस पूर्णतः जळून खाक झाली आहे. मिरजगाव शहराच्या मध्यवर्ती कायम रहदारी असलेल्या चौकात ही घटना घडल्यानं आगीनं पेट घेतलेल्या बसनं यावेळी रौद्ररूप धारण केल्याचं कळताच परिसरातील दुकानदारांनी आपली दुकानं बंद ठेवत ते बाजूला गेले होते. एस टी बसनं अचानक पेट घेतल्यानंतर अग्निशमन वाहन घटनास्थळी वेळेत न आल्यामुळे बस पूर्णतः जळाली आहे. प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayum Pathan, news today twenty four, Karjat.